रडू नको बाळा मी बंबई जाते रडू नकोबाळा मी बंबई जाते बंबई जाते आरक्षण घेऊन येते बंबईला जाते आरक्षण घेऊन येते बंबई जाते आरक्षण घेऊन येते येते का ते आरक्षण घेऊन येते का ते आरक्षण घेऊन येते गोळा बोरा फायला देते दोन्याचा बोरा फिस खायाला देते खायाला देते आरक्षण घेऊन येते